नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
यंदाचा पाऊस हा समाधानकारक पडणार असून पिके मध्यम प्रमाणात पिकतील. धान्य फळे स्वस्त होतील. समुद्र किनारपट्टीला चक्रीवादळाचा धोका जाणवेल. या संवत्सरामध्ये स्वामी रविस्थानी राहील. यंदाचा पाऊस प्रमाण कमी असेल. लहान मुलांना हे वर्ष चांगले जाईल. हे वर्ष पशु व प्राणी यांना हानिकारक. संपूर्ण देशाला सुखसमृद्धी असेल. अतिवृष्टीमुळे पिके मध्यम राहतील. धान्य साठवण करून ठेवणे गरजेचे आहे. चैत्र महिन्यात गहू व हरभरा जास्त प्रमाणात पिकेल. वैशाख महिन्यामध्ये अग्नितांडव जाणवेल. ज्येष्ठ महिन्यात पशु व प्राण्यांना रोगराई येईल. आषाढ महिन्यामध्ये शहरांना निर्बंध पडतील. श्रावणमध्ये धोकादायक व आश्चर्यकारक घटना घडतील. भाद्रपदमध्ये सुख नाही. आश्विन, कार्तिक, मार्गशीर्षमध्ये योग्य भाव मिळेल. पुष्प, माघ आणि फाल्गुनमध्ये मंदिर मंदी राहील. राजकारणामध्ये अनेक प्रकारचे वादळ निर्माण होऊन राजांना धोका होईल. न ऐकलेल्या घटना कानावर पडतील. पाप वाढले आहे, नियतीने वागा. शेवटी सत्याचं वागणं जगण्याची उमेद निर्माण करेल. यासह अनेक घटनांची भविष्यवाणी कथन परमपूज्य महादेव स्वामी धर्मर मठ येथे महादेव स्वामींनी लिहून ठेवलेल्या हाळे कन्नड पुस्तकातून भविष्यवाणी करण्यात आली. कन्नड भविष्यवाणी वाचन योगेश मगदूम, मराठी वाचन आप्पासाहेब घाडगे, पंचांग वाचन पी ए चौगले. तर महादेव स्वामी धर्मर मठाचा वार्षिक जमा खर्च व अंदाजपत्रक वाचन सचिव सुभाष पाटील यांनी केले. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी महादेव स्वामी मठात विविध धार्मिक कार्यक्रम, पूजापाठ करण्यात आला. संपूर्ण गावकरी व भक्तगण भविष्यवाणी ऐकण्यासाठी गर्दी करतात. यावेळी धर्तीवर जी काही फळे व धान्य असतात त्यांचा एकत्रित करून तो भक्तांना वाटला जातो. हा फळे व धान्याचा महाप्रसाद गुढीपाडव्याच्या खास व वैशिष्ट्यपूर्ण प्रसाद मानला जातो. भाविकांनी आदिशक्ती व महादेव स्वामी यांना नैवेद्य दाखवून दर्शन घेतले. प्रमुख पाहुणे म्हणून सागर इंगळे व भुईमसिंग भोई, हालशुगर संचालक रामगोंडा पाटील, महादेव स्वामी मठाचे अध्यक्ष पिरगोंड मगदूम, उपाध्यक्ष बाबासाहेब खाडगे, सर्व संचालक, ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ, युवक, भाविक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಶುಭಾಶಯಗಳು. ಶ್ರೀ ಶಕೆ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ನಲವತ್ತೇಳರ ವಿಶ್ವಾವಸು ನಾಮ ಸಂವತ್ಸರದಲ್ಲಿ ಮಳೆ ಬೆಳೆ ಸಾಧಾರಣವಾಗಿದೆ. ಪಶುಗಳಿಗೆ ಈ ವರ್ಷವು ರೋಗಗಳಿಂದ ಹಾನಿಕಾರಕವಾಗಿದೆ. ಧಾನ್ಯಗಳು ಮತ್ತು ಹಣ್ಣು ಹಂಪಲುಗಳು ಸ್ವಸ್ಥವಾಗುವವು. ಸಂಪೂರ್ಣ ದೇಶಕ್ಕೆ ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಇರುವುದು. ಮತ್ತು ಈ ಸಂವತ್ಸರದಲ್ಲಿ ರವಿ ಸ್ವಾಮಿ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಮಹಾಮಳೆಯಿಂದ ಬೆಳೆಗಳು ಮಧ್ಯಮ ಬೆಳೆಯುವವು.
ಧಾನ್ಯ ಸಂಗ್ರಹ ಮಾಡಿ ಇಡಬೇಕಾಗಿದೆ. ಚಂಡಮಾರುತಗಳು ಬೀಸುವವು. ಅಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಮಳೆಯಾದೀತು. ಚೈತ್ರ ಮಾಸದಲ್ಲಿ ಗೋಧಿ, ಕಡಲೆಗಳು ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಬೆಳೆದಿತು. ವೈಶಾಖದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿ ಭಯ ಸಂಭವಿಸುವುದು. ಜ್ಯೇಷ್ಠದಲ್ಲಿ ಪಶುಗಳಿಗೆ ಮತ್ತು ದನಕರುಗಳಿಗೆ ರೋಗ ಬಾಧೆಯಾದೀತು. ಆಷಾಢದಲ್ಲಿ ನಗರಗಳಿಗೆ ನಿರ್ಬಂಧ ಹೇರಲಾಗುವುದು. ಶ್ರಾವಣದಲ್ಲಿ ಅರಿಷ್ಟವು ಅಂದರೆ ಅಪಾಯಕಾರಕವಾಗಿದೆ. ಭಾದ್ರಪದದಲ್ಲಿ ಸುಖವಿಲ್ಲ. ಅಶ್ವೀಜ, ಕಾರ್ತಿಕ ಮತ್ತು ಮಾರ್ಗಶೀರ್ಷದಲ್ಲಿ ಯೋಗ್ಯ ಬೆಲೆ ಸಿಗುವುದು. ಪುಷ್ಯ, ಮಾಘ ಮತ್ತು ಫಾಲ್ಗುಣದಲ್ಲಿ ಧಾರಣಿ ಮಂದಿಯಾದೀತು. ವಾಯು ಬೀಸಿ ರಾಜರಿಗೆ ಕೆಡುಗಾಲ ಬಂದಿತು. ಇತಿ ಸಂವತ್ಸರ ಫಲ ಸಮಾಪ್ತಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು.
महादेव स्वामी प्रसन्न. रविवार दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस. श्री महादेव स्वामी यांच्या चरणास वंदन करून श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीसचे विश्वावसू नाम संवत्सर रविवार दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस पासून नवीन वर्षास प्रारंभ होत आहे. या नवीन वर्षाचे भविष्य कथन करीत आहे. तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. श्री शके एकोणीसशे सत्तेचाळीसचे विश्वावसू नाम संवत्सरामध्ये पाऊस, पिके समाधानकारक राहतील. हे वर्ष पशु आणि प्राणी यांना हानिकारक राहील. धान्य व फळे स्वस्त होतील. संपूर्ण देशाला सुख समृद्धी असेल. या संवत्सरामध्ये स्वामी रविस्थानी राहील. अतिवृष्टीमुळे पिके मध्यम राहतील. धान्य संग्रह करून ठेवणे गरजेचे आहे. चक्रीवादळांचा तडाखा बसेल. पावसाचे प्रमाण कमी राहील. चैत्र महिन्यात गहू व हरभरा जास्त प्रमाणात पिकेल. वैशाख महिन्यामध्ये अग्नितांडव जाणवेल. ज्येष्ठ महिन्यात पशु व प्राण्यांना रोगराई येईल. आषाढ महिन्यामध्ये शहरांना निर्बंध पडतील. श्रावण महिन्यामध्ये धोकादायक व आश्चर्यकारक घटना घडतील. भाद्रपद महिन्यामध्ये सुख नाही. अश्विन, कार्तिक आणि मार्गशीर्ष मध्ये योग्य भाव मिळेल. पुष, माघ आणि फाल्गुन मध्ये धारण मंदीत राहील. राजकारणामध्ये अनेक प्रकारचे वादळ निर्माण होऊन राजांना धोका होईल. इथे संवत्सर समाप्त.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.